पाऊस झालेला आहे चालू आज परत रिटर्न झिम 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 चालूच झालेली आहे. आज आहे बारी, आता आपल्याला जायचं आहे मुलांना आणायला, कारण तुम्हाला तर माहितीच आहे शाळा चालू झालेली आहे. तर आता आपण मुलांना घेऊन येणं तितकंच जरुरी आहे. तर मुलांना आणायला चाललेली आहे मी, तर तयार झालेली आहे. तर ह्यांची वाट बघत आहे आता, तर पाहूया. आणि पाऊसही बाहेर चालू झालेला आहे, झिमझिम काय जास्त काय जोराचा नाही आहे, पण थोडंसं झिमझिम आहे चालू. तर बघूया आता होईल तितकं लवकर जायचं आणि मुलांना घेऊन यायचं, कारण शाळा भरलेली आहे आपल्या मुलांची, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता तयारी वगैरे माझी झालेली आहे, सगळं पर्स वगैरे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. प्रवास करायचा म्हणलं की मला खूप वैताग येतो, खूप खूप. आणि हे ठेवा ते ठेवा ते ठेवा चालू झालेलं आहे. तर आता जायचं तर आहेच, पण बघू आता ह्याची वाट बघत आहे. हे आता आपलं मस्त घरातलं उरकून झालेलं आहे, पण हे येत आहेत, तर मग ह्यांच्यासोबतच जायला लागेल. तर एकटीला माझं ठरलं होतं अगोदर की मी जाणार एकटी आणि घेऊन येणार मुलांना, पण हे पण म्हणतात की जाऊ दे मी पण येतो सोबत, आणि मग दोघंही जाऊ आणि दोघंही मुलांना घेऊन येऊ. तर असं चाललेलं आहे असो. तर चला घेते उरकून, ह्यांना एकदा फोन लावते, विचारते कुठपर्यंत आलाय. तर तर तुम्ही मात्र व्हिडिओ बघायला विसरू नका, नक्की बघा. हा तर बघाच बघा, पण इथून मागचे छान छान व्हिडिओ आहेत, नक्की बघा. सगळा वडापाव घेण्यासाठी थांबलेला होता मी आता.
कढईत आणू शूट करून काढायला आणू का?
<laughs>
आणि याच्यात दे ना पाऊस करून. भाई उसको जरा हिला वीडियो निकालता उसका इसमें चलेगा. हाँ, ये देखो कैसा गरम गरम वड़ा है, ये भैया निकाल रहे हैं. भैया आपका नाम क्या है?
रत्नेश कुमार.
रत्नेश कुमार जी है ये. देखिए कितने प्यार से निकाल रहे हैं. ये देखिए ये समोसा कैसा मोटू पतलू के जैसा बेटा है. ये भैया बांध रहे हैं. भैया जी आपका नाम क्या है? हाँ, अभी डाली है, गरम गरम निकाला है, कढ़ाई से पूरा उबला हुआ है. देखिए इधर भजिया है, इधर पालक भजिया है. समोसा डाला लो.
हाँ तो समोसे का थोड़ा.
ये अभी हमने लिया है.
चल.
पैसे.
तर आलेले आहे मी घरी, आता पोहोचलेले आहे. तर मुलं काय आणखीन आलेले नाही इथं. मुलांना मुलांना माहीत आहे की मी येणार आहे, त्यामुळे एकही खाली आलेलं नाही आणखीन. आता मीच हळूहळू हळूहळू जाते आणि त्यांना सप सरप्राईज देते. बघून तर मला माहिती आहे की एकही खुश होणार नाही आहे,
येतच नाही ते बघितल्यावर तुझ्या
ते खाली येतच नाही माझ्याकडं. तर असं तरी आपलं काम आहे. आलेले आहे, त्यांना मस्त खायला वडापाव समोसे आणलेले आहेत. तर लाडूही आलेले नाही आणि कृष्णाही आलेला नाही. मी मग तर प्रवास करून अशी दमवून गेलेले आहे आज. तर मुलं आले की दाखवते तुम्हाला.
मोडे सांग.
आई खुर्ची कोणी मोडली का तुझी?
आता मी करीत होते स्वयंपाक.
हम्म.
आई पैसे नाही मागायचे, खबरदार.
आता खुर्ची मोडी बघ, कुणी मोडी हे बी मला माहित नाही. भैयानं मोडी का दिदीनं मोडी का रियानं मोडी ती का दादानं मोडी, हे चौघ जण होते.
दादा, खुर्ची कोणी मोडली?
सांगा कुणी मोडी ती?
भयानी.
भयानी.
काय केलं भैयानं?
बाय खुर्ची कोणी मोडली?
भयानी कशी खुर्ची मोडली मी सांगते
भैया डायरेक्ट बसला.
हम्म.
हा. भया खुर्चीवर बसला आणि असा असा घसरत घसरत पुढे झाला, मग तिचा पाय तुटला, तिचा फ्रॅक्चरच झाला पाय.
हम्म खाली पडला डायरेक्ट.
हा
मग दादाला आणि मला तिथं प्लास्टर करावं लागलं. मग तिला थोडीशी चिप केली, चिपवायची कोशिश करू लागलं.
हम्म.
मग भया कोपऱ्यात जाऊन बसला. आ मग आई आली, बोलले आणि बाहेर गेला.
आई आली, बस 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 वरडली.
आणि भयाने काय केलं माहिती का?
मी तर तवर तुम्ही खालीच होते, तेरी खाल्ला चालले.
भयाने काय केलं माहिती का? युट्यूब लावलं आणि इथं पळूनच आली खाली.
हम्म.
भयाने नाही का मोबाईलवर युट्यूब लावलं आणि मोठा आवाज भोंग्या करून आणि दादा म्हणजे फेकला.
हम्म.
आणि दादाला म्हणते, दादा चल युट्यूब बघू. आई तेवढं चालली. अरे अक्कल आहे का तुला? भरभर तुझी पिशवी निघ वाटायला.
आई अशी म्हणली.
अशी खुर्ची मोडली. मग तिसऱ्या का चौथ्या दिवशी अं, भंगारवाला आला. भंगारवाल्याला वीस रुपयाने आम्ही दोघींनी विकली. पाच रुपयाचा आईला मसाला दिला, पाच रुपये दादाला खाऊ घातले, पाच पाच आम्ही घेतली, याला वाटाय दिला नाही.
आणि मोड आहे ते मेहनत तर त्यानंच केली.
आणि मेहनत तर भैयाचीच होती मोडायची.
खुर्ची कोणी मोडली? मेहनतीनं भैयानं मोडली
हा
हा
आणि तुम्ही त्यालाच पैसे दिले नाहीत.
हा भैयाची.
त्यांनी त्यांनी मेहनतीने तोडली, आम्ही मेहनतीने विकली आणि मेहनतीने खाल्लं पण.
विकली
अरे आई तीनशे रुपयाला भिंतीने घेतली, हिला तर काय कळू बी दिलं नाही, तपास बी नाही पुन्हा कुठून. मग म्हणलं बाबा भरा तुमच्या पिशव्या लागा वाटलं. आज खुर्ची मोडी, उद्या टीव्ही फोडतात. फेका फेकीचं येडं ह्या लेकराला काय बी धरतात की हातातून फेकून देतात.
हा नाही ही दोघं ही ही ही
तुझ्या लेकीने एखादी पातीले फेकून दिले, बांगड्या फेकून दिल्या, अजून काय
हे टमाटे आणि थाका
ही बी होती त्या दिवशी.
फेकलं का अजून? हो रे.
ए ए भैया तू नव्हता का मग?
मग म्हणलं एखादा अजून टीव्हीवर काय फेकून घालताना, अजून दुसऱ्या काय वस्तू फेकून देतात, मोबाईल फेकतान. भरा पिशव्या म्हणलं लागा वाटलं तुमच्या तुमच्या.
का आता खुर्चीचा किस्सा, ह्यांनी खुर्ची मोडून टाकली आईची आणि आईनं आई संग भांडणं केली, इकून टाकली.
मग सांगा.
तर तेच चाललेलं आहे. तुम्ही म्हणता काय गोंधळ आहे?
जेवढे जण झोपले तेवढे जण आपले
म्हणजे किती द्यायचे कोणी? किती द्यायला सांग.
हे साडेतीनशे रुपये द्यायचे.
हा
पाच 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 आम्ही तिघ द्यायचे आणि साडेतीनशे रुपये द्यायचे यांनी.
भयान का हो?
हा, त्याने खुर्ची मोडली
कारण मेन भाईची चुकी होती म्हणून.
हा.
आता ह्याला मी काय मागितलं म्हणलं तुम्ही खुर्ची मोडली, मला खुर्ची पाचशे रुपये, मला पाचशे रुपये तुम्ही चौघ जण द्या आता.
आणि खुर्चीवरचे पाच पाच रुपयेच खाल्लेले आम्ही.
हम्म.
हं, मला दुसरी खुर्ची आणायची.
आई, एक काम कर,
हं.
मी काय म्हणतो,
चारच गल्ले करून ठेव, त्याच्यात नुसते पैसे कोंबो. आम्हाला देऊच नकोस एक रुपयाचा दाना.
ऐक इकडं,
अगं हो, नाही द्यायचं तुम्हाला.
ऐक इकडं,
राहतो पण भुकाशी, मी पण राहते.
ऐक ऐक
भुकाशी नाही राहायचं, भुकाशी राहायचं नाही, खायचं.
सगळं अख्खं खानदान आपलं भुकाशी राहू दे.
पण मला त्या खुर्चीचे पैसे आता द्या तुम्ही चौघ जण.
ऐक ऐक ऐक,
हा हा.
थांब देते, थांब.
तुझे थांब, अगं थांब, तुझ्या खुर्चीचा जोड मोडलाय.
हम्म.
हा मोडलाय ना.
हं.
एक खुर्ची
हम्म.
बर आई, ती खुर्ची कितीची होती?
रडायली, अर्था एक खुर्ची रडायली, माझी खुर्ची रडायली, माझी दुसरी बहीण कुठे गेली?
हं. हं.
हे बघ, ही खुर्ची उचल, मावशीला काही प्रॉब्लेम नाही, वरी नेऊन मार. तिला म्हणायचं, हे बघ तुझी नवीन मैत्रीण. तिचा झाला गेला विषय संपला, तिला विकून खाल्ला आमच्या नातवानी, बस झालं तिला.
अगं बाय ना, तू तू उद्या काय विकून खाते ग?
ए थांबा,
म्हणजे आता हिच्या घरातली उचलून वर न्यायची.
मग
हिच्या आमच्या घरातली नेली बरं झालं, त्याच्यावर तू बच्चीन की डायरेक्ट खाली फरशीवर
हीच पडली दुसरी खुर्ची. मग मग तुझ्यावर येईल, मग आम्ही परत ती विकणार, परत पाच पाच रुपये खाणार.
डायरेक्ट तोंडातच जाशील.
ए ए.
तुम्ही काय करा आता, मला खुर्चीचे पैसे तुम्ही आता चौघ जण द्या.
नाही,
तुम्हाला त्या दिवशी तर सांगितलंच सांगितलं, पण आज सांग.
ए आई, तुझे नातू तसं नाही करायचं,
खिशे रिकामे आहेत.
अगं बाय,
नातूला कोण पैसे मागतोय?
बरं ऐका ऐका,
अगं हा ना हा.
चारी आम्ही नात.
तू पण रोज बसलीस त्याच्यावर, मग दोनशे रुपये दे.
बाप्पा बसतेत, बाप्पाने साडेतीनशे रुपयाला द्यायला पाहिजेत आम्हाला.
अरे बापरे,
हा ना.
आम्ही रोज वेंतीने तिला पुसतो,
आता तुम्ही तिला पुसलं म्हणून
तिला ऐक आई बघ, झाडून मारताना तिला उचलून तिकडे ठेवतो. मग त्याचे स- स- पाचशे रुपये आम्हाला चौघाला द्यायला पाहिजे होतो, मग आम्ही त्याच्यामधले दोनशेच रुपये द्या आम्हाला मग.
आता आमची खुर्ची तुम्हीच मोडा, मीच तुम्हाला अजून पैसे देते.
मग नाही
हे कोणी सांगितलं आता मला? तुम्ही आता काहीच करू नका, मला फक्त खुर्चीचे पैसे आता देऊन घ्या, द्या.
ए
आता
ते शू नाकावर बोट ठेवून बोलायचंच नाही मला. माझे खुर्चीचे पैसे द्या, तुम्हाला सांगितले ना.
खोटं बोललेगा
द्यायचं ना.
खोट
तो सीधा चांद के ऊपर पहुंचेगा.
ऐक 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 ऐक, तीस फेब्रुवारीला ये, तुला तीस फेब्रुवारीला तुला तुझे पैसे भेटते.
असं का?
तीस फेब्रुवारीला फायनल ना?
म्हणजे ती तीस फेब्रुवारी काय नसती, आणि तू काय मला खुर्चीचे पैसे देत नाही?
नाही नाही, तीस फेब्रुवारी असते ना.
ए तू किती द्यायलास?
बरं चल, एकतीस फेब्रुवारीला.
मी मी म्हणतो हे काय कामाचं नाही आलं, विकून द्या.
ऐ
आणि त्याच्यावर खुर्ची घ्या.
हा, लय
हा
हे बघ, ते महा आहे, तर ते गाव महा आहे, त्यालाच विका.
येत्यान बघ.
ऐक, एक किलोचा गाडव,
अरे
अर्धाच दिदी पावशेर आणि आठ पाव,
अर्धा किलोचा गाडव, पावशेरचा गाडव, हे सव आठ पावचा गाडव आहे.
चारी गाढव आहे, सगळ्यात मोठा यो गाढव आहे,
आणि ते एक किलोच आहे ते.
एक
याला नेलं पाहिजे.
ते महागज झाले आता.
ते काय कामाचं राहिलं नाहीये.
ते का
हा.
हा, ते महा ते महागज झालं आता.
म्हातारं चाललंय, म्हातारं चाललंय ते गाढव, विकून दे त्याला भंगारला.
ते महा
ए
वाटलंच तिकडं हे आणि ते विकलंच ना तरी चालत.
आम्ही दोघी बहिणी राहून घेतो.
अगं मायो, म्हणजे हे पोरं इकू द्या, तुम्ही दोघी राहून घ्या आमच्या घरी.
अगं मग
म्हणजे आमच्या आगाव कामं करायला, खुर्ची मोडायला, इकायला, भंगारवाल्याला लगेच. हा
आई, मी काय म्हणते माहिती का, खुर्चीचं टेन्शनच नको.
हा
दूरची खुर्ची आम्हाला दे, विकून खातो आम्ही.
हाय ती बी.
टेन्शनच नाही, खालीच बसायचं.
अगं बाय.
सोफा अय आई,
कोणाला चालतंय का खाली बसायला?
हा
आ खुर्ची एवढं एवढं मोठं सोफा आहे.
सोफा
ते बी करा मग.
सोफ्यावर बसायचं इकून. मग टीव्ही काय कामाची?
आ त्याचे किती रुपये भेटतील?
मग टीव्ही इकित आणि मग भा- घरातले भांडे खायला ते पण इकित.
मग आता तुम्ही
उरलं सरलं तू तुला इकित.
ए, काय बी बोल नका ग.
मला बी इकून टाका.
मग उरलं सर पुढच्या सुट्ट्यात आज्याकडं.
मग पुढच्या सुट्ट्यात कुणाकडे जाता तुम्ही?
आज्याला ऐकायचं नाही ना, आजीला ऐकायचं, आज्याला नाही ऐकायचं.
अगं बाय, आज काम करताय.
मग अरे चार रुपये दे.
हम्म.
बरं, तुम्हाला स्वयंपाक करून कोण घालणार आहे?
ही दीदी भांडे घासायला, बाथरूम घासायला, फरशी पुसायला आम्हाला
आज्याला आम्ही घालू.
<laughs> आ, आई की
कुणी
ए?
दीदी
आम्हाला स्वयंपाक करून गाव घालणारी आहे की त्यांची आजी मम्मी.
आणि दीदी रिया खाणार आहेत तिथं.
आपल्याला तिला करून द्यावं लागतंय. थापीत बसतोच नुसत्या भाकऱ्या.
नाही, माझ्या आज्याला येते ना स्वयंपाक.
मग भांड म्हणलं ना, मग भांडे घासायला, फरशी पुसायला, बाथरूम धुईला ऐक तू.
नाही नाही नाही,
ड्रेस साधा सुद्धा नसेल तर त्यानेच घासायचे.
खरंच लेकर लईच नंबरीत बाई, एवढे लेकरं बी कुठं असे उचलीच नाही चॅप्टर.
चारच आहेत आम्हाला.
अगं चारच आहेत र,
चार आहेत जागेवर भारी.
पण चार चार लेकरात दहा गुण, दहा लेकराचे गुण आहेत तुमच्या.
ए आई, ए आई, आई,
वा.
तुम्ही दहा लेकराला मागं पडता ना.
त्यांच्यापेक्षा आम्ही लय कमी सुद्धा जरा.
अगं मग सुरू आहेत का तुमची?
हा, तुझ्या पोरांपेक्षा.
माझ्या पोरांपेक्षा.
हा,
हम्म.
तुझे तर.
तर चला, असं चाललेलं आहे आईच्या घरामध्ये गोंधळ. आईनं असेच दोन महिने घातलेले आहेत मुलांना सोबत घेऊन, कमाल आहे तिची. माझा सगळा लोड आईनं घेतला होता दोन महिने. तर आता मुलं आता घरी घेऊन जायचं आलेली आहे मी. तर इथंच व्हिडिओचा एंड करते.
आता दहा महिने तुमच्या घरी.
एकदम भागाल या.
असेच साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अजूनही इंस्टालाही फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. इंस्टाची I D आपल्या ह्याच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करा, तुम्हाला नक्की भेटून जाईल. सर्वांना Shri Swami Samarth. Bye, thanks for watching. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
इथं बघ, तो इथं बघ, भैयाने दीदीला मारलं.